नमस्कार मित्रांनो, विचार करा, जर दिवसातनं चोवीस तासाऐवजी सव्वीस तास असतील तर त्या एक्स्ट्रा दोन तासात तुम्ही नेमकं काय कराल? मित्रांनो, सत्य परिस्थिती ही आहे की तुमच्याकडे ते दोन तास एक्स्ट्रा आहेत आणि ते कसे तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन पिलर्स म्हणजे तीन दीपस्तंभ टाईम मॅनेजमेंटच्या ह्याच्यावर चर्चा करणार आहोत. आता हे समजावून देण्याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा तुम्ही एखाद्या बुफेला गेलात आणि जर तुम्ही एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बुफेला गेले असाल तर तिकडे भरपूर जेवण असतं आणि भरपूर व्हरायटीज असतात. दोन सूप असतात, भर तीन चार स्टार्टर असतात, मग तीन चार प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या असतात, दोन तीन वे नॉनव्हेजचे प्रकार असतात, मग रोटी असते, नान असतो, कुलचा असतो, साधा राईस असतो, बिर्याणी असते आणि त्यानंतर मित्रांनो असतात ते डेझर्ट्स आणि सलाड्स. ह्या सगळ्याचं जर तुम्ही नीट अवलोकन केलं तर तुम्हाला सम वाटेल की एवढी व्हरायटी असते. आता प्रश्न हा आहे की एखाद्या बुफेमध्ये एवढी व्हरायटी का दिलेली असते? खरं तर एवढ्याची गरज नाही पोट भरण्यासाठी, पण मित्रांनो त्याचा मूळ हेतू असा आहे की बुफे खायला बरीचशी लोकं येतात, कितीतरी शे लोकं येतात आणि कोणाला काय आवडेल सांगता येत नाही. प्रत्येकाने घरी जाताना त्याला जे आवडेल ते खाऊन जावं आणि सुखी जावं म्हणून बुफेमध्ये एवढे प्रकार दिलेले असतात. म्हणजे त्यामागचा हेतू असतो ज्याला जे आवडेल त्यांनी ते खावं, पण सगळ्यांनी सगळं खावं असा नसतो. पण तुम्ही पाहिलं असेल तर अनेक वेळेला जेव्हा लोकं बुफे खायला जातात तेव्हा प्लेटमध्ये सगळं काय भरलेलं असतं. आता जर हे सगळं खाल्लं तर मित्रांनो काय होतं, दुसऱ्या दिवशी पोटदुखीचा त्रास होतो किंवा बदहजमी होऊ शकते. जर एखादा शहाणा माणूस असेल तर तो काय करणार मित्रांनो? जर एखादा शहाणा माणूस असेल जो हेल्थ कॉन्शियस असेल, ज्याला आपल्या आरोग्याची काळजी असेल आणि जो एखादा डाएट प्लॅन फॉलो करत असेल तर तो विचार करणार की मला कार्ब्स खायचे आहेत ज्यांनी मला एनर्जी मिळते, मला प्रोटीन्स खायचे आहेत ज्यांनी माझी मसल्स बनतात आणि मला विटॅमिन्स अँड मिनरल्स खायचे आहेत ज्यामुळे माझं स्वास्थ्य चांगलं राहू शकतं. आता हे कशातनं मिळणार आणि मी ते मी कशातनं घेणार हे ठरवण्यासाठी तो बुफेची आधी एक फेरी मारून येतो आणि त्यानंतर ठरवतो, हा मी ह्या दोन रोट्या खाईन आणि थोडं दोन रोटी खाईन आणि थोडासा भात खाईन, ह्याने मला कार्ब्स मिळतील. हा मी ह्या दोन भाज्या खाईन आणि थोडंसं चिकन खाईन ज्याने मला प्रोटीन्स मिळतील आणि तदनंतर मी ही सलाड्स खाईन आणि मग जे शेवटी डेझर्ट खाणार. मित्रांनो, डेझर्ट म्हणजे फक्त शुगर असते आणि त्या डेझर्टमधनं म्हणजे ती खाल्लीच पाहिजे असं काय नाही, पण ठीक आहे, थोडंसं खायला काहीच हरकत नाही. पण इथे देखील शुगर जेव्हा आपण खातो तेव्हा तिथे वेगवेगळे डेझर्ट्स असतात. म्हणजे तिकडे आईस्क्रीम असतं, तिकडे मालपोहा असतो, तिकडे गुलाबजामुन असतो. ह्या तिन्हींचा अर्थ म्हणजे साखरच असते. आता प्रश्न आणि निर्णय हा घ्यायचा असतो की तुम्हाला कोणत्या माध्यमातनं साखर आत घ्यायची आहे, हे नव्हे की तिन्ही माध्यमातनं आत घ्यावी, कारण तसं केल्याने देखील आपलं स्वास्थ्य खराब होऊ शकतं. त्यामुळे शहाणा माणूस ह्या सगळ्याकडे बघतो आणि नेमकेच प्रकार जे त्याच्या आरोग्याच्या दृष्टीने बरोबर आहेत आणि त्याच्या आवडीनुसार आहेत ते खातो, पण बहुतेक प्रकारांना तो नाही म्हणतो. नाईंटी पर्सेंट ऑफ the गोष्ट गोष्टी ज्या असतात त्यांना तो नाही म्हणतो आणि दहा ते वीस टक्के त्याच्या आवडीनुसार आणि त्याच्या गोलनुसार तो खातो. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, दररोज सकाळी आपल्यासमोर आयुष्य वेगवेगळ्या पॉसिबिलिटीजचा बुफे आपल्यासमोर मांडतं आणि प्रत्येक पॉसिबिलिटीला हवं असतं तुमच्या चोवीस तासाच्या प्लेटमध्ये एक थोडासा भाग. पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे त्याच बुफेप्रमाणे की आपल्या पेटमध्ये आणि आपल्या प्लेटमध्ये जागा मर्यादित असते. सो पहिला स्तंभ आहे मित्रांनो, आणि त्याला म्हणतात प्रायोरिटायझिंग, म्हणजे आपल्या महत्त्वानुसार प्राधान्यांना महत्त्वानुसार कामांना प्राधान्य देणं. त्यामुळे सकाळी तुम्ही उठलात की तुमच्या चोवीस तासात प्रत्येक व्यक्-, व्यक्तीला किंवा प्रत्येक गोष्टीला हवं असतं की तुमच्या चोवीस तासाला थोडा वेळ घ्यावा. एखादा ॲक्टर म्हणतो माझा सिनेमा बघा, एखादा मॉल म्हणतो आमच्याकडे येऊन तुम्ही शॉपिंग करा, एखादा फॅमिली मेंबर म्हणतात आमच्याबरोबर वेळ घालवा, तुमची मुलं म्हणतात आमचा अभ्यास घ्या, तुमचा बॉस म्हणतो अरे कामाला प्राधान्य दे, ते जास्त महत्त्वाचं आहे, तुमचे मित्र म्हणतात अरे बहुत दिन से आपली महफिल नाही जमी, चल ना यार मिलते हैं. मित्रांनो, ह्यातली कुठची गोष्ट चुकीची आहे? सगळ्याच गोष्टी बरोबर आहेत, पण वस्तुस्थिती ही आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकत नाही, कारण तुमच्याकडे आहेत फक्त चोवीस तास. त्यामुळे आपल्याला ठरवायचं आहे तुमच्या गोलनुसार, तुमच्या ध्येयानुसार, तुमच्या आरोग्याच्या गोल्सनुसार, तुमच्या नातेसंबंधांच्या रिलेशनशिप गोलनुसार कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यांना हो म्हणायचं आणि उरलेल्या नव्वद टक्के गोष्टींना नाही म्हणायचं. याला म्हणतात प्रायोरिटायझिंग. हा होता पहिला स्तंभ टाईम मॅनेजमेंटचा. ह्याच गोष्टीला आणि सोपं करून सांग सांगितलं आहे एका कन्सेप्टनी ज्याला म्हणतात आयझनहोवर मेट्रिक्स. ह्याच मेट्रिक्सचा वापर डॉक्टर स्टीफन कवी यांनी आपलं एक पुस्तक Seven Habits of Highly Effective People ह्यात देखील केलेलं आहे. ते असं म्हणतात की कुठच्याही कामाला ठरवताना आपण दोन गोष्टींना ठरवून ते काम ठरवू शकतो, दोन डायमेन्शनना ठरवून त्या कामाला आपण कामाचं महत्त्व ठरवू शकतो. एक म्हणजे ते काम किती तातडीचं आहे आणि दुसरं म्हणजे ते काम किती महत्त्वाचं आहे. These are the two dimensions which decide how to prioritize the task. म्हणजे जर आपण म्हणालो की एखादं काम खूप तातडीचं आणि खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे ते आजच करायला हवं. उदाहरणार्थ एखाद्या क्लायंटला आज संध्याकाळपर्यंत प्रपोजल दिलं नाही तर कदाचित ती सेल्सची संधी आपल्या हातात निघून जाईल. हे काम तातडीचं आहे आणि महत्त्वाचं आहे, ती ताबडतोब करायला हवीत. दुसऱ्या प्रकारचं काम असतं जे असतं महत्त्वाचं पण तातडीचं नाही. उदाहरणार्थ दररोजचा केलेला व्यायाम. जर आजच व्यायाम नाही केला तर काय विशेष आपलं अडणार नाही, पण जर सातत्याने व्यायाम नाही केला तर आपल्या दीर्घकाळी आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. वाचन करणं, क्लायंटशी संपर्कात राहणं, ही सगळी कामं अशी आहेत जी तातडीची नाही आहेत पण महत्त्वाची आहेत. तिसऱ्या प्रकारचं काम येतं मित्रांनो, आणि ते म्हणजे तातडीचं आहे पण तेवढं महत्त्वाचं नाही. ही कामं आपण इतरांकडनं करून घेऊ शकतो. आणि चौथ्या प्रकारचं काम म्हणजे ना ते तातडीचं आहे आणि ना महत्त्वाचं आहे, हे म्हणजे आपल्या डेझर्टसारखं आहे. जर आपल्याला आवडत असेल तर घ्यावं, पण थोडंसंच, वास्तविकता हे करण्याची बिलकुल काही गरजच नाही. अशा प्रकारे जर आपण कामांना प्राधान्य दिलं तर आपण जातो दुसऱ्या स्तंभाकडे आणि त्याला म्हणतात कामांना शेड्यूल करणं, म्हणजे कामाला महत्त्वानुसार कधी करायचं ते ठरवणं. इमॅजिन करा मित्रांनो, जर तुमच्याकडे कपाट आहे आणि त्या कपाटात कप्पे नाही आहेत, तुम्ही सगळे सगळे कपडे त्यात डांबलेत, तर मग आपल्याला कधी जेव्हा तयार व्हायचं असतं तेव्हा आपल्याला कपडे सापडणार नाहीत, नेमका तो शर्ट तुम्हाला मिळणार नाही, नेमकी ती ट्राउझर मिळणार नाही, तुमचं इनरवेअर मिळणार नाही, कारण ते कुठे ठेवलं ते ढिगात आपल्याला माहीत नाही. पण जर त्याच कपाटात आपण कप्पे ठेवले असतील तर कप्प्यानुसार आपण तिथे कपडे ठेवू शकतो आणि सहजपणे आपल्याला हवं ते गारमेंट आपण शोधू शकतो. अगदी त्याचप्रमाणे एकदा तुम्ही कामांचं प्राधान्य ठरवलं की आपल्याला ठरवायला पाहिजे हे काम कधी, केव्हा आणि कसं करणार. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्याप्रमाणे जर आपण एखादा प्लॅनर वापरला, वीकली प्लॅनर, तर आपण कामांना महत्त्वाच्या प्राधान्यानुसार त्यांना शेड्यूल करू शकतो. आता ह्या वीकली प्लॅनरची गरज काय आहे मित्रांनो? इमॅजिन करा तुम्हाला महाबळेश्वरला जायचं आहे आणि महाबळेश्वरला जाताना तुमच्याकडे गुगल मॅप आहे, पण तुम्ही रात्रीचा प्रवास करताय आणि गाडी ड्राईव्ह करताय आणि तुमच्या गाडीला हेडलाईटच नाही आहेत, तर मॅप जरी असला तरी तुम्हाला पुढचं काहीच दिसत नाही, तुम्ही गाडी कशी चालवणार मित्रांनो? त्यामुळे जर आपल्याकडे मॅप असेल तरी आपल्याला हेडलाईट लागतात जे आपल्याला पुढचे शंभर मीटर दाखवतात आणि मॅपनुसार आणि पुढचे शंभर मीटर बघून बघून आपण गाडी चालवून सुखरूपपणे आणि वेळेत महाबळेश्वरला पोचू शकतो. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, जेव्हा तुम्ही ध्येय ठरवलं असेल आणि ध्येयाचा ॲक्शन प्लॅन बनवला असेल तो आहे तुमचा मॅप. पण त्या हेडलाईटप्रमाणे पुढची शंभर मीटर दिसायला तुमच्याकडे लागतं तुमच्या आठवड्याचं प्लॅनिंग आणि त्याच्याकरताच गरज आहे वीकली प्लॅनरची. आता ह्या प्लॅनरमध्ये दिसतंय त्याचप्रमाणे जर तुम्ही सगळी कामं महत्त्वाच्या प्राधान्यानुसार कधी करणार, केव्हा करणार हे आखून ठेवलं तर तुम्हाला सहज कळतं की हे काम कधी करायचं आणि त्यानुसार आपण केलं तर ह्याला म्हणतात शेड्युलिंग. आणि मग तिसरा दिस तिसरा स्तंभ येतो, third pillar of time management, आणि त्याला म्हणतात एक्झिक्युशन. म्हणजे मित्रांनो, ठरवल्याप्रमाणे हे करा. आता हा एक्झिक्युशन हा स्टेप आणि एका डिटेल व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेला आहे, त्याला म्हणतात Ivy Lee method of productivity. म्हणजे रात्री झोपण्याच्या आधी तुमच्या शेड्युलरमध्ये बघा आणि उद्याच्या सर्वात महत्त्वाच्या पाच ते सात गोष्टी लिहून काढा महत्त्वाच्या क्रमानुसार. जे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते पहिल्यांदा करायचं आणि मग दुसरं आणि मग तिसरं. आणि असं जर केलं तर जरी आपण एक्झिक्युशनमध्ये कमी पडलो तरी सगळ्यात महत्त्वाची कामं आधी होतात आणि कमी महत्त्वाची कामं मागून राहतात. असं केल्याने आपल्या कामाला अर्थ प्राप्त होतो, आयुष्याला अर्थ प्राप्त होतो आणि दिवस साकार झाल्याची फिलिंग येतं आणि दिवसातनं एक ते दोन तास तुम्हाला फ्री मिळू शकतात ते करायला जे तुम्हाला मनसोक्तपणे करायचं आहे. जर असं केलं तर मित्रांनो जे तुम्हाला मनसोक्तपणे करायचं आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर हिट करायला विसरू नका, म्हणजे पुढच्या व्हिडिओ रिलीज झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आजपुरतं एवढंच, लवकरच पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.